डायग्नोपेन हेल्थ केअर या कराड शहरामध्ये आज इथं सेवेला दाखल झालेले आहेत. कराड आणि कराड परिसरातल्या सर्व नागरिकांना अल्प दरात आणि चांगल्या पद्धतीचं सेवा हे देतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. यांच्यातल्या दराच्या दरपत्रकही यांनी लावलेलं पाहिलं. ते दरपत्रक ही अतिशय कमी दरामध्ये आणि तत्काळ सेवा हे इथं त्यांनी निदर्शनास आलेलं आहे आणि एक येणाऱ्या पेशंटला चांगली सुविधा आणि चांगलं निदान जर का झालं तर मला खात्री आहे की येणारा पेशंट हा लवकरात लवकर त्याच्या आजारापासून बरा होईल आणि त्याला आजारातून मुक्ती मिळेल.
नमस्कार, मी मितेश कोठारी, डायरेक्टर, डायग्नोपिन हेल्थकेअर प्रायव्हेट लिमिटेड. डायग्नोपिन डायग्नोस्टिक ह्याची शाखा आज कराड येथे शुभारंभ करण्यात येत आहे. डायग्नोपिन ही जे आपले डायग्नोस्टिक सेंटर आहे, मुळात पुण्यात आम्ही टोटल 23 शाखांनी कार्यरत आहोत. पुणे सकट मुंबईत 11 शाखा, नागपूरमध्ये 2 शाखा व अजून इतर ग्रामीण महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगरमध्ये शाखा आहेत आमच्या आणि आता नव्याने कराडमध्ये आपली शाखा सुरू झालेली आहे. डायग्नोपिनमध्ये आपल्याकडं इथं पॅथॉलॉजी लॅब, सुसज्ज पॅथॉलॉजी लॅब जे तुम्ही पाहता इथे सर्व काही सुसज्ज पॅथॉलॉजी लॅबचा सेटअप आपण इथं एस्टॅब्लिश केलेला आहे. सगळ्या ज्या मशिनरी आहे ते अगदी अत्याधुनिक, कम्प्लिटली ऑटोमॅटिक अशी मशिनरी आहे. म्हणजे इथं जेव्हा आपल्याकडं जसं रजिस्ट्रेशन होतं पेशंटचं, तर त्यांचं रक्ताचा नमुना घेतला की त्याच्यावर अशा पद्धतीनं बारकोड स्टिकर लावलेले जातात आणि ह्या बारकोड स्टिकरच्या माध्यमातून जेव्हा सॅम्पल मशीनमध्ये टाकले जातात तर ते ऑटोमॅटिक सगळी माहिती त्याच्यात फीड होऊन व्यवस्थित अचूक रिपोर्ट मशीन तयार करते व हे रिपोर्ट एक तज्ज्ञ MD pathologist doctor यांच्या निरीक्षणातून जाऊन लोकांना दिले जातात. पॅथॉलॉजी सोबतच आपल्या इथं रेडिओलॉजी सोबतच आपल्या इथं रेडिओलॉजीच्या पण सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत आपण. जसं की इथं सोनोग्राफी मशीन आहे, त्याच्यावर सर्व प्रकारच्या सोनोग्राफी केल्या जातील. MD radiologist तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे या सगळ्या टेस्ट केल्या जातील आणि एक अगदी टॉप मॉडेलमधल्या सगळ्या जे आहेत आम्ही इथं इक्विपमेंट ठेवलेले आहेत.
सोनोग्राफी सोबतच इथं एक्सरेच्या सुविधा सुद्धा उपलब्ध केल्यात. एक्सरे, डिजिटल एक्सरे, अगदी एक्सरे काढल्या काढल्या काही मिनिटातच रिपोर्ट आपल्या इथं एक्सरेचा दिला जाईल व त्याची एकदम अत्याधुनिक CR सिस्टमद्वारे एक्सरेची यंत्रणा आपण बसवली आहे. इथं 32 स्लाइसची ॲडव्हान्स CT scan machine आम्ही बसवली आहे, ज्याच्यावर CT scan अगदी चांगल्या क्लॅरिटीने, चांगल्या इमेजेस सोबत केल्या जातील व MD radiologist तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे त्याचे रिपोर्टिंग करण्यात येईल. किती वेळ लागेल पेशंटला अजून? करू स्टार्ट? असं असं घेतलं तर मशीन येईल अजून. तिथं आपण MRIची मशीन सुद्धा बसवण्यात आलेली आहे. अगदी अत्याधुनिक 1.5 टेस्ला MRI आपण इथं लावलेला आहे व एकदम चांगल्या पद्धतीचा इमेज क्वालिटी देणारी ही यंत्रणा आहे व ह्याचे रिपोर्ट सुद्धा तज्ज्ञ MD radiologist डॉक्टरांद्वारे केले जातील. आजच्या कालावधीत आरोग्य तपासणी व डायग्नोस्टिक चाचण्या ह्या सामान्य माणसाला त्यांच्या परवडण्याच्या आवाक्याच्या बाहेर जात आहे. त्याची कॉस्ट ही भरपूर वाढत चाललेली आहे. ह्याला एक आपल्या समाजातला प्रॉब्लेम समजून आम्ही इथं एक डायग्नोपिनमध्ये अगदी निम्म्या किमतीत त्या सगळ्या चाचण्या अगदी तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे तपासण्या केल्या अगदी माफक दरात तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे आपण तपासणी करून देत आहे. जसं की तुम्ही इथं पाहतात, MRI जे मार्केटमध्ये सगळीकडे 6000 रुपये लागतात, ते आपल्या इथं 2500 रुपयात केल्या जाईल. बरं, हे सेंटर ह्याचं वैशिष्ट्य असे, हे 24 तास चालू असणार आहे. MRI दिवसा जर तुम्ही करताय तर 2500 रुपये लागतील. संध्याकाळचे 11 नंतर अजून त्याच्यात आणखी डिस्काउंट मिळणार, 1900 रुपयाचाच MRI केला जाईल. मग CT scan ज्याला 3-3,500 रुपये बाहेर लागतात, ते अगदी आपण 1000 रुपयात करणार आहे. सोनोग्राफी जे बाहेर 1200-1500 रुपये लागतात, ते आपण 500 रुपयापासून सुरू करतोय इथं. तर तशाच प्रकारे अजून पण इतर सगळ्या चाचण्या, एक्सरे जे बाहेर 500 रुपये लागतात, ते अगदी आपण 300 रुपयात करणार आहे. आणि अगदी रक्ताच्या चाचण्या पण, जसं थायरॉइडला 600 रुपये लागतात, ते आपण 280 रुपये टेस्ट हे सगळ्या इथं लोकांसाठी उपलब्ध करून दिलेत. रेट कमी याचा अर्थ असा नाही की रिपोर्टमध्ये कुठेही कसल्याही प्रकारचा तडजोड आहे. अगदी अत्यंत उच्च दर्जाची टेस्टिंग व टॉप नॉच मशिनरी व तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे हे इथं जे आहे डायग्नोपिन सेंटर हे संचालित असणार आहे. माझं सगळ्या KARAD तालुका व पूर्ण सातारा जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना इथं येऊन ह्या सगळ्या सुविधांचा फायदा घ्यावा असा मी आवाहन करतो व आज उद्घाटनानिमित्त आम्ही इथं फ्री शिबिर ठेवलेलं आहे, ज्यात cholesterol, blood sugar, thyroid, कॅल्शियम, BP आणि BMI या सगळ्या चाचण्या आम्ही इथं मोफतमध्ये सगळ्यांसाठी ठेवलेल्या आहेत. तर जास्तीत जास्त लोकांनी येऊन याचा इथं लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
एक अर्ध्या तासात तो तयार करून दिवसभरात समजा जरी गेली तरी.
सगळ्यांना